नमस्कार मित्रांनो, कोकणी प्रिया यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. गावी आल्यानंतर खूप काही आपण प्रोग्राम या 8 दिवसामध्ये केले आणि आता त्या प्रोग्राममधून थोडं रिलॅक्स झाल्यानंतर आता आम्ही आज आमच्या धरणावरती आलो पोहण्यासाठी आणि थोडीशी छोटीशी पार्टी करणार आहोत तिकडे. हे पाहता आपलं एक सगळं एक मनमोहक असं दृश्य आहे आमच्या धरणाचं. पाठी हा परिसर पूर्ण धरणाचा आणि या वरच्या साईडला आमचंच गाव आहे पालेगाव. तर आपण बघतो आमच्या गावातील सगळी मुंबईकर आलेली मंडळी, सगळी मुलं आहेत. आमच्या गावातील आळीतील सर्व एकत्र आलो आहे आणि आज एक एन्जॉय करणार आम्ही एक ते पोहण्याचा खूप मजा येणार आहे. आणि हा व्हिडिओ शेवट पण पहा. तर आपण पाहतो इकडे कसले अंडे ते टिटवी हा एक पक्षी आमच्याकडे असतो गावामध्ये, कोकणामध्ये. तर त्याची ही
सहजासहजी पाहायला मिळत नाही अंडी.
हे ठेवा ना.
अंडी आम्हाला सापडलेली आहेत.
पडलेलं नाही, कोटाच आहे तो, घरटा आहे.
घरट आहे तिथं बसते त्या ठिकाणी.
सहजासहजी बघायला नाही भेटत अंडी.
होय,
या अंड्याने करोडपती माणूस होऊ शकतो.
घेऊ तिने.
असं आमचं दीपेश वने म्हणतात की, दीप्या काय बोलतोय?
हे अंडी जर आपण घेऊन गेलो तर करोडपती बनू शकतो.
मग मी घेतोय बघ.
असं आहे का? म्हणजे त्यामध्ये काही जादू वगैरे आहे की काय?
ए मग मी घेतोय बघ.
आणि हे अंडी फोडण्यासाठी तो एक विशिष्ट प्रकारचा दगड आणतो अंडी फोडण्यासाठी.
हां, आमचे हे बंधू संदेश वने आता ते बोलतात. अरे वा वा वा.
पक्षी
म्हणजे यांचं म्हणणं आहे की ते अंडे हाताने फोडत नाहीत, तर दगड घेऊनच फोडावं लागतात.
नाही, पक्षी पक्षी.
तेवढं ते कटक म्हणजे कडक असतात अंडी. तर ते बघूया आता आपण. मला वाटते तिथे ते घरटच आहे तिथे.
घरटच आहे.
ठीक आहे,
पण ते बुजागलेले आहे मला वाटतं.
नाही रे असेल.
नाही, एक अंडा कसा.
तर आपण बघतो इकडे, इकडे आमची मुलं पोहतात. आपण देखील आता पोहणार आहोत या धरणामध्ये. आमची प्रिशू, प्रिशू, प्रिशा,
बाबा याला
माझे प्रिशू देखील आले पोहायला.
आली पाणी वरून.
हो का? हे पुढे जाऊ नको. स्विमिंग पूल आमच्यासाठी.
मी डुबतोय पाण्यात. अरे, पाण्याने मला इथं आणलं, मी तिथं होती. हा, तो फास्ट फास्ट येतो बघ. हा बघ.
अरे बाबा, बाबा, एवढा होलत नको जावा.
हा बघ.
बाबा, कधी स्टॉप करू?
चालू ठेव.
चालूच ठेवू.
दोन. माझ्याकडे दाखव.
<laughs> बाबा डुबा पाण्यात, मस्तपैकी मज्जा करा. का उभा राहिलात?
चपरी तिकडं.
सेचीच परी.
बरं वरून जा इकडे खोल आहे. ऋषू.
बाबा इकडे काय मी व्हिडिओ बसू करून बसू?
वर जा. वर पटकन पाय जातो खाली खोल असेल तर.
बाबा करू का स्टॉप? आ करू?
हो तिकडून तिकडून. मित्रांनो बघा, आपली सगळी मुलं पाण्यामध्ये खूप एन्जॉय करतायत आणि हे आमचे सगळे नवतरुण इकडे बघा कसे उडी मारण्याच्या पोझिशन मध्ये आहेत. चला 1 2 3 स्टार्ट. ए ए हा ए हा या या
बाबा बाबा बंद करू? बाबा स्टॉप करू का?
बाबा करू बंद. बाबा करू का बंद?
खाली खाली आपण शिंप्या दाखवूया. शिंप्या जेव्हा भेटतात शिंपल्या. तर मित्रांनो हे बघा, आमच्या धरणामध्ये असे शिंपे देखील सापडतात. हे शिंपी शिंपी
बाबा शंख आहेत. शिंपी म्हणजे?
शिंपी आतमध्ये आपली भाजी करतो त्याची. तरी आपण शिंप्या खातो ना ज्या, त्या धरणामधून आम्ही काढतो आणि त्याचा मस्तपैकी एक रस्सा बनवतो.
शिंपी. हा
तर आम्ही आता चालू, आता आल्याबरोबर आम्हाला दोन सापडल्यात, आणखी आपण शोधू आणि मस्तपैकी याचा संध्याकाळी कालवण बनवणार.
बाबा मला पण बघू दे ना,
हे बघ,
मला हातात दे ना.
हा मोठा थोडा आहे, आपण ते शोधणं चालू आहे.
स्टॉप करू?
चिखलामध्ये असतात ते, खाली पायाने थोडासा पाय लावून पायाला लागतं तर आपण काढावं लागतं आम्हाला.
ते होलात असतात.
हा
हा बंद करू का?
हा बंद कर. देखील आता पोहून झालोय, पोहून म्हणजे थोडा आता बाहेर आलोय शूट करण्यासाठी. आणि आपण इथं बघतोय पाठीमागे आमची सगळी आळीतील मुलं इकडे पोहत आहेत आणि खूप मजा येते पोहताना इथे धरणामध्ये. आम्ही दरवर्षी मेमध्ये गावी आलो ना की म्हणजे आमचं एक मुलं सर्व गाव असतात त्यावेळी खास करून म्हणजे, आणि सगळी मुलं इथे येतो आम्ही आणि पोहण्याचा आनंद. तसेच आम्ही छोटा एक चिकन पार्टी वगैरे बनवतो मस्तपैकी आणि खूप एन्जॉय येतो यावेळेस, कारण सर्व मुलं यावेळेस सुट्टीवरती असतात गावाला. आणि आधीमध्ये कधी आलो तर देखील इथे येत असतो आम्ही. आणि पोहण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे आमचे धरण आणि नदी आहेत, पण नदी थोड्या दूर आहेत, पण त्याच्यामुळे आणि पाणी खूप मस्त आहे इथे, त्याच्यामुळे आम्हाला हा इथेच आनंद मिळतो धरणाचा. चला आपण देखील पूर्ण जाणार त्याच्यामुळे धरणामध्ये एक मस्तपैकी इथे सूर मारणार, तिकडे जाणार. पाठीमागे आमचे म्हणजे मंडणगडला गेलेले होते मुलं, ते चिकन वगैरे घेऊन आलेत आणि त्यांनी आता तिकडे त्यांचं बनवायला चालू केलेलं आहे. तर आपण आता इकडे धरणावर बघतोय टिटवी पक्षी, टिटवी टिव टिव करणारा पक्षी आहे इकडे. हे अशी अंडी आहेत.
दगड नाही भेटत कुठं पण, फारच दगड काहीतरी असं असतं, त्या दगडान फोडते अंडी.
अंडे मोठे आहे तिचे.
उकडूया.
हो, उकडून खाऊया त्याला, हे होईल का माहिती आहे.
कोणी बघितलं इथं? कोण पाय पाय देऊ शकतो कोण पण.
दादानी.
ते अशीच ते फडं करायचं आणि बाहेर बसायचा.
ते कसं माहिती आहे, इथं कोणाला समजून नाही दगडीने हे ते बरोबर ते अंदाजे.
तर बघा आपण ती टिटवी पक्षाची अंडी बघितलीत. आणि हा पक्षी या पाण्याच्या ठिकाणी जास्त आढळतो आणि टिव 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 असा त्याचा आवाज करा त्याला ना टिटवी पकड पडलेला आहे. माझ्या इथे टोपीमध्ये
इथं आपण पहिल्यापासून आल्यापासून इथं.
चिंगी, चिंगी इकडे मस्त एन्जॉय करते आणि परी देखील तिच्यासोबत आहे. खूप मजा येते ना परी?
हो.
कृषी तुला किती मजा आली सांग?
100%.
100%.
मला तर 1000%.
अरे बापरे, मला मला तर 1,00,000%.
मला पण 2000%. मला तर 1 कोटी.
अरे बापरे.
मला पण 1 लाख बाबांना.
चला बाबू ए, वर चला, कोंबडी भाजूया.
हा थांबा बाबा, कुठे कोंबडी?
आता आम्ही कोंबडी भाजायला चाललोय. ये आ जाओ.
अंडा पण घेऊया का?
हा चला चला या.
हे माझं
हे बघा शिंपले इकडे पडलेले आहेत. आता आम्ही शिंपले काढताना बघितलेत, जवळजवळ 15 ते 20 शिंपले भेटले आता चिखलामध्ये.
माझी पण फुगली.
नंतर सीझन असला त्यांचा एक समा असतो त्यावेळेस शिंपले सापडण्याचा, त्या समयामध्ये ती वरती येत असतात. हा बघा आपण इकडे बघतोय पाण्यामध्ये देखील एक ओपन शिंपलं आपल्याला दिसतंय.
असं मछली
हे बघा असं ओपन शिंपलं आहे. अरे माचीस इकडे टोपीमध्ये आहे बघ, हे बघ इथे
तेव्हा ना सगळे घाबरतात आणि ना
ओपन भेटली, पण ओपन होते ओपन.
इथं कुणाला तरी हे भेटली होती काय शंख ते बोलतात ते.
हे बघ याच्यामध्ये आहे बघ,
काय त्याला बोललं बाबाने सगळं बनवलं काय.
ना आता गेली.
ती येते सारखी सारखी.
आली होती.
हे चल प्रिशो
ए काय घेतल्यावर करोडपती होता नेऊ काय घरात?
घे करोडपती, हा भ्रम आहे.
भ्रम
मग ही जर अंडी मिळून जर झाला असता करोडपती तर याचं मी हां.
असली आहे नाही, पण समजा झालो आणि गेलं नाही मग तुम्ही बोलत आय मी घेतलं असतं तर बरं झालं असतं.
हे बघा ही अशी अंडी आहे टिटवीची आणि ही जमिनीवरतीच घातलेत उघड्यावरती एकदम. हे चल पिशो, शिंपले आता ते घेतले तिकडे वर, चला भाजूया त्यांना. हे चल परे, चल बाहेर, let's go. आमचे मामू इकडे काहीतरी चुला बनवतात बहुतेक. असं मस्तपैकी आम्ही इथं तंदूर करणार. आणि हे आमचे नितेश वने सगळं म्हणजे काय बघावं तुमचे खेळाचं म्हणा, काही आमचं आळीचं कार्य म्हणा किंवा आमचं क्रिकेटचं कार्य म्हणा किंवा असंही आम्ही काहीतरी बनवण्याचं कार्य म्हणा, त्याच्यामध्ये सगळ्यात सहभाग प्रथम कोणाचा असतो तर नितेश वने यांचा.
कुरकुऱ्याचा कागद नाही.
आणि आता ते आपण काय आज म्हणजे मनसुबा काय आपला बनवण्याचा?
आज बनवण्याचा मनसुबा वेळेचा अभाव असल्यामुळे आपण आज तंदुरी करणार आहोत.
हां ओके.
फक्त 5 बॉक्स आहेत आणि खायला जवळजवळ 30 पोरं झालेत.
<laughs> प्रसादाच्या आधी एक प्रसाद म्हणून आपण त्याला खायचं असं म्हणजे तुमचं म्हणणं आहे, बरोबर?
तर प्रसादाच्या
तर ठीक आहे, जे काय येईल ते आपलं.
झाड झाड झाड.
कागद नाही करे.
आणि इकडे बघा, हे आमचे सगळे बंधुराज मस्तपैकी एन्जॉय करतायत.
निशाणी.
इकडे दाखवायचे बघा, मस्त आमची पार्टी चालू आहे, चिकन तंदुरी. हे टाक ना मसाल्यामध्ये.
तंदुरी.
नाही, मसाला टाक.
अरे मीठ
Let start.
मस्तपैकी आम्ही अशा
तो कुठे गेला
हे काढायला लागेल
5 ते 6 कोंबड्या आणलेल्या आहेत आणि मस्तपैकी तंदूर करून खाणार आता.
आजानी? हा कुठे गेला? होय, आजानी परशान कुठे गेला?
आमचं पोहण्याचं काम झालेलं आहे, इथे पोहून एन्जॉय घेतला आम्ही.
अरे परशान होता इथं, इस्त पेटवायला होता तो.
बघा,
गेलं ते, त्यांना पैसे नाही दिले, त्यांना हकलले. मग बोलले पैसे द्या, मग गेलं ते.
वाव.
गावात ह्याला राहा गेला.
पैसे पैसे पाठवते राहणे, ते पैसे नाही पाठवत.
त्याला टाकू
तू बघ आणि यार पैसे दिल्याशिवाय मी आणणार नाही बोललो.
आपण होतो भरला.
ए पागल आहेस का तू?
पिशवीतच टाकायला पाहिजे होतं.
मध्येच गेलीस ती.
परत कर हं.
त्यांना लावायचं आहे ना, त्यांना वर टाकू.
नको, त्याला लागेल.
मसाला थोडा लावा.
आवाज कुठून येतोय हा?
बा टकला खाएंगा ना टकला?
टाकलं बिकलं नाही.
तेच ना, हे टकला कसं का कळत नाही मला.
अरे this is very tasty. आम्ही पाखरांचं लई खाल्ले.
बाबा बंद करू?
टेस्ट असायची तेव्हा.
पाखराची टेस्ट वेगळी असते.
बाबा बंद करू का?
अजून
हा, अरे कर, चालू ठेव.
बंद करू?
दोन तांगड्या राहिल्या इथं.
करू का?
टाका टाका आतमध्ये.
हा.
करू?
हा इकडे आहेत अजून.
करते.
टाका एकदम.
हो, भरपूर आहेत चांगले.
तर इकडे तंदूर पार्टी आहेत, आपण चिकन लावून मस्तपैकी मसाला लावलेला इकडे.
त्याला वने बापू करून 100 रुपये देणगी ठरवली ना.
आणि हे बघा, इकडे 5 कोंबड्या आणल्यात आपण, तंदूर करणार आहोत.
नाही, 500 रुपये. आता 100 रुपये दिलो तरी म्हणलं काय 100 रुपयेच दिलो, एवढ्या मेहनत घेतली असा बोलत.
इकडे तंगड्या, त्या परत त्याचे कलेजी पेटा, हे बघा मामा बनवत आहेत आमचे.
हा साला इजत काढतो. भजन बोललो आम्ही आणि बोलतो 100 रुपयेच दिलं वरती.
मस्तपैकी भाजून खातोय आम्ही.
काय गाण तुम्हाला द्यायची त्यांच्या तिथे ठिकाणा नाही गावाला.
मस्त मजा आली, एकदम भारी.
खूप मजा आली ना.
चला ये आता तंदुरी काय इकडं.
गावची तंगडी खायला एकदम फूट एकदम
वाव,
इथून घे तंगडी.
लय टेस्ट.
कुरकुरीत चुरचुरीत नाही, टेस्टीनी.
अरे तंगड्यानं कोण शिवत नाही तो.
तुला हे काय
बघा मस्त मस्त खातायत.
तंगड्या खाणारे गेले.
आणि हे नितेशने काय वाढतायत बघूया. गांजा का काय?
हे चाकणा यांचा हे सोन्या खा, चाकणा चाकणा खा चांगल्या.
गांजा वाढतायत. गांजा म्हणजे गांजा नाही, नाही तर काहीतरी गैरअर्थ समजाल. गांजा म्हणजे पेटा म्हणतो ना, पेटा, तो पेटा,
कलेजी फेटा बोलतात ना.
कलेजी पोटा.
कलेजे पोटा, पोटा पेटा, अनेक नाव आहेत त्याला.
चला घ्या आता इकडे.
बघा तांगड्या मस्तपैकी यांनी त्यांनी भाजलेले आहेत आणि त्यांची टेस्ट काय वेगळीच असते ती.
भजन पण चांगले वाढले बरं.
काजूच्या बियांसारख्या भाजल्या.
तंगडीपेक्षा डोक्यातले मांस आहे.
चला आता हे घ्या.
टकल्यात मांस लय आहे.
डोका कोणी खाल्ला? डोक्या नाही खाला का ना? डोक्या डोका काय आणला तो?
This is very good.
त्या तांगड्यांपेक्षा ह्याच्यात लय मांस आहे ना.
डोल्यान सकट खाल्लं नाही.
गाण माने सर्वांची
कोण बोलला कोण?
मी ऐकलं ते जाऊ दे त्यांना.
ऐकलं म्हणजे ऐकलं म्हणून नाही.
व्हिडिओ चालू जरा 2 मिनिटं.
असे मधले मधले शब्द हाईड करू शकतो ना.
हे काय पाणी आहे? हा पाणी आहे, पाणी आहे, हा
पाणी आहे बा.
हा पाणीच आहे.
पाणी आहे.
मग काय आहे?
बा असा नाही टाकायचा,
मग आता इस्तोड होता कोंबडी कोंबडा घेत नाही.
मला वाटतं हे झालंय.
इस्तोवर टाकायचा, इस्तोवर नाही.
याला तेल सुटत.
अरे मामा हे झाले वाटतं बहुतेक. झाले ना?
आंघोळ करू काय?
नको नको. रन
ते बा झाले का रे?
हे भारद्या, मला काय बोलला? मला काय बोलला?
बाबा बंद करू?
काय बोलला?
काय बोलू काय बोलू बोल ना.
मला काय बोलला?
बाबा बंद करू का?
हा बंद कर.
बंद कर बेटा.
हा
हो बंद कर,
इस्तो राहतो रॉकील त्यावरला माती
नको.
बंद कर. मस्त कडक तंदूर झालेले.
लवकर चला. चांगला आहे का?
ए चला या लवकर.
हे या निम्या.
ए बुवा ये. हा बुवा साला आता आलाय पोहायला इकडे. हा बघा बुवा पोहतोय तिकडे. बुवा बुवा.
नेक्स्ट स्टार्ट कोण वाटणी घालतोय?
तर मस्तपैकी असं तंदूर झालं. आता आम्ही सगळे मस्तपैकी फस्त करणार. हे बघा पिशा चिंगी चिंगी म्याव आणि ही परी.
30 जण होतो, 30 जण अर्ध गेलं.
चला आता आपण खात आहोत, खायला बसणार. मस्त तंदूर झालेलं आहे. हे झालं शिजले ना रे? झालं ना मस्त कडक झाले तंदूर. हे बघा घाला वाटणीवाला कोण आता?
वाटणी घाला, वाटणी घाला.
तोडा तोडा तोडा. नाही घाल संध्या तू. अरे नाही तोडता ना ते, तोडायला कसं तोडणार ते? आता 5 तंदूर आणि किती माणसं आहेत? 2 5 नितीन 8 9 11 12 13.
गाडी आणलेली ना त्या भोसडीच्या पोटीने नेला हेल्मेट.
ना इंसाफी आहे. 5 तंदूर और 13 आदमी.
झालं झालं काय ते चला.
चला खवाया लवकर.
कधी आलेला सोबतच.
मस्त एकदम कडक तंदूर झाले. हो मस्तपैकी फस्त करण्यात मस्त आहेत, फस्त करण्यात व्यस्त आहेत.
एक नंबर भाजी, एक नंबर.
कसे झाले रे? मस्त ना? मीठ नको. अरे खारट आहे आधीच,
मीठ नको टाकू.
नाही खरं,
नको.
ठेव बेटा.
काय भरता?
हे बघा
ती उचल. ए तिकडची उचल, मी घेऊन जा. ती तिकडची होती.
मस्त तंदूर झाले एकदम कडक
असा कसा घेऊन जाऊ? बोलवा इथं.
आणि एकदम
4 पीस देत 4 पीस
रानामध्ये लाकडावरून आम्ही ते तंदूर केलं आहे, त्याच्यावरती निकाऱ्यावरती भाजलेले.
घेऊन जा ना, प्लेटच घेऊन जा ना सोबत.
एक प्लेट मध्ये टाकून दिली ना चोखाने.
एवढं नाही.
ये.
बघा पडशील नाही तर तिथं त्यांना पण नाही भेटणार, तुला पण नाही भेटणार.
खाण्यात नाही ते.
तर धन्यवाद मित्रांनो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात. असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. चला.